नमस्कार, मी चंद्रकांत ठाकरे. आपण पाहत आहात माझं YouTube channel Chandrakant Thakare official. आज तेवीस तारीख, तेवीस फेब्रुवारी म्हणजेच राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती. जे कारंजिले गांजले ते असे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, तो देव तेथेच जाणावा, असं गाडगे महाराज म्हणतात. म्हणून गाडगे बाबा म्हणत गाडगे बाबा म्हणत धरती पैदा झाली तेव्हापासून धरती पैदा झाली तेव्हापासून देव कोणी पाहिला नाही. धरती पैदा झाली तेव्हापासून देव कोणी पाहिला नाही, देव कोणाला दिसला नाही, देव कोणाला दिसला नाही, देव पाहायची वस्तू नाही, देव पाहायची वस्तू नाही, सत्यनारायण देवाची भक्ती नाही, सत्यनारायण देवाची भक्ती नाही. ही भटजीची रोजगार हमी योजना आहे, ही भटजीची रोजगार हमी योजना आहे, हा चुत्याचा बाजार आहे बे, असं गाडगे महाराज ठणकावून सांगतात. गाडगे महाराज या कर्मकांडाविरोधात असं ठणकावून सांगतात. पुढं जाऊन गाडगे महाराज असं म्हणतात की गाडगे महाराज म्हणतात, भुकेल्यांना अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, उघड्या नाड्या उघड्या नागड्याला वस्त्र द्या, गरीब मुला मुलींना शिक्षण द्या, गरम गरीब मुला मुलींना शिक्षण द्या, बेघरांना घर द्या, बेघरांना घर द्या, अंध पंगू रोग्यांना औषध उपचार करा, बेकारांना रोजगार द्या, जे बेकार आहेत त्यांना रोजगार द्या, पशु मुक्या प्राण्यांना अभय द्या, गरीब गरीब तरुण तरुणीचे लग्न जुळून द्या जुळून द्या, दुःखी व नैराश्या नैराश्याला हिंमत द्या, दुःखी व नैराश्याने जे ग्रस्त आहेत त्यांना हिंमत द्या, असं संत गाडगे महाराज म्हणतात. गाडगे महाराज खरं पाहिलं तर गाडगे महाराजांनी गावोगावी गावोगावी जात गाडगे महाराजांचा पोशाख अतिशय साधा होता. गाडगे महाराज अंगावर फाटके तुटके कपडे, परंतु स्वच्छ असायचे. हातात एक गाडगं असायचं आणि डोक्यात देखील एक असं गाडग्या टाईप रुमाल बांधलेला असायचा आणि हातात गाडगा असायचा, म्हणून गाडगे महाराजांना गाडगे बाबा म्हणायचे. गाडगे महाराज चालतंय बोलते कीर्तन म्हणायचे. गाडगे महाराज ज्याही गावात गेले त्या गावाची प प्रथमतः स्वच्छता करायची आणि स्वच्छता करून त्या ठिकाणी आजूबाजूची परिसराची तिला जर स्वच्छता नसेल करत गाडगे महाराज नसत तर गाडगे महाराज हे लोकांच्या मनातील जो केर कचरा, जो घाण, जे घाणेरडे विचार आहेत ते देखील साफ करण्याचं काम गाडगे महाराज आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून करायचे. गाडगे महाराज एक वेळेस असंच गंगेवर आले होते नाशिक गोदाघाट या ठिकाणी आणि गाडगे महाराजांनी पाहिलं की एक गृहस्थ अतिशय छाती फुगवून ऐटीत चाल जात होता आणि गाडगे महाराजांनी तो छाती फुगवून ऐटीत जात असण्यापूर्वीचा त्यांनी त्यांनी काय केलं होतं ते गाडगे महाराजांनी पाहिलं आणि गाडगे महाराजांनी त्यांना बोलवलं. हो महाराज म्हणे, जरा या इकडे म्हणे, की आज खूप तुम्ही खुश आहात म्हणे. गाडगे महाराजांनी त्या गृहस्थाला विचारलं आणि तो गृहस्थ म्हणला, हो बाबा म्हणे, आज मी खूप खुश आहे, कारण मी सगळ्या चिंतेतून मुक्त झालो म्हणे. तर गाडगे महाराज बोलले की म्हणे कुठली चिंता आणि काय चिंता, की तुम्ही जी पूजा वगैरे केली ही कशा संदर्भात होती? तर त्या गृहस्थाने सांगितलं की माझ्या स्वप्नात माझे आईवडील यायचे, आईवडील यायचे आणि मोठमोठ्याने रडायचे. माझे आईवडील वारलेले आहेत, तर स्वर्ग ते स्वप्नात यायचे आणि रडायचे. मग मी एका भटजीकडे गेलो, ब्राह्मणाकडे गेलो आणि त्यांना विचारलं की असं असं माझ्या दररोज आईवडील माझ्या स्वप्नात येतं. मग त्यांनी सांगितलं की तुमच्या आईवडिलांच्या घरात स्वर्गात चोरी झालेली आहे. ही गाडगे महाराजांची कथा आहे, असं आम्ही बऱ्याच वेळेस ऐकलेलं आहे. तर मग चोरी झालेली आहे आणि मग गाडगे महाराजांनी सांगितलं की मग काय, मग त्या भटजीबुवांनी सांगितलं की म्हणे जे जे चोरी झालेले ते ते आपल्याला त्यांना पाठवावं लागेल म्हणे. मग कशा पद्धतीने, तर मग त्यांनी मला लिस्ट करून दिली. मी सर्व पूजेचं साहित्य आणि जे जे चोरीला गेलेलं होतं ते सर्व सामान घेऊन आलो आणि पूजा अर्चा केली आणि ते त्या ठिकाणी दिलं आणि ते माझ्या आईवडिलांना पोचलं असेल. तर मग गाडगे महाराजांनी थोडं थांबून घेतलं आणि गंगेच्या त्या किनार गंगेच्या पाण्यात उतरले आणि एक पाटी घेतली. पाटी घेऊन ते सारखं पाणी भिंतीवर मारायला लागले. तर भिंतीवर मारत असताना बऱ्याच वेळ झाला आणि तेथील आजूबाजूचे जे मंडळी होती गंगे नदीवर आलेले, गंगेवर आले आणि त्यांनी बाबा हो बाबा बाबा थांबा म्हणे, हे काय करतायत म्हणे. बाबा बोलले की म्हणे आमच्या विदर्भात, माझं गाव अमरावती म्हणे, इथून पाचशे सहाशे किलोमीटर माझं गाव आहे आणि नेहमीच आमच्या गावाला दुष्काळ पडतो आणि मी हे पाणी माझ्या शेताला तिकडं पाठवतो आहे म्हणे. तर सगळे लोक गाडगे महाराजांना बोलायला लागले की हे कसं शक्य आहे, हे कसं शक्य आहे की इथून तुम्ही पाणी पाठवताय, ते पाणी तर परत गंगेतच येतं आहे, नदीतच येतं आहे, ते भिंतीवरचं पाणी. तर मग गाडगे महाराज बोलले की म्हणे यांनी यांच्या आईवडिलांच्या घरात चोरी झाली, स्वर्गात चोरी झाली होती आणि यांनी पूजा अर्चा करून ते पाठवलं, तर मी हे का जाणार नाही. ते गृहस्थाच्या लक्षात आलं आणि गृहस्थाचे डोक्याचे दारं, मेंदूचे दारं उघडे झाले आणि तो हुशार झाला आणि गाडगे महाराजांना म्हटला की गाडगे बाबा, खरोखर तुम्ही जे सांगताय ते बरोबर आहे, खूप चुकी झाली. तर असे चालते बोलते गाडगे बाबा वास्तविक असे उदाहरणं देऊन त्या ठिकाणी लोकांना जागृत करण्याचं काम, प्रबोधनाचं काम गाडगे महाराजांनी संपूर्ण आयुष्यभर केलेलं आहे. आणि गाडगे महाराजांनी जे स्वच्छता अभियान आज महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार जे राबवत आहेत ना, ते अभियानाचं काम हे गाडगे महाराजांच्या नावाने झालं पाहिजे होतं. पण दुर्दैव आहे, दुर्दैव ह्या गोष्टीचं आहे की गाडगे महाराजांचं ह्या पद्धतीचं काम हे सरकार महात्मा गांधीच्या नावाने खपवतं. कुठेतरी गाडगे महाराजांवर अन्याय होतो, अत्याचार होतो. हा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे, ज्याचं श्रेय त्याला दिलं गेलं पाहिजे. परंतु राष्ट्रीय स्तरावर असं न करता ही मंडळी, ही उ ही मनुवादी मंडळी अशा पद्धतीचं स्वच्छता अभियान, गाडगे महाराजांनी नुसतं स्वच्छता परिसर स्वच्छ नाही केला तर गाडगे महाराजांनी लोकांच्या मनातील घाण कचरा, जो जे घाणेरडे विचार होते ते साफ करण्याचं काम गाड गाडगे महाराजांनी केलं होतं. गाडगे महाराजांचं एक उदाहरण असं आहे, जेव्हा भाऊराव पाटील अतिशय अडचणीत होते आणि त्यांना शिक्षण जी शाळा होती, शाळा चालवणं खूप मुश्किलीचं काम झालेलं होतं. त्या ठिकाणी गाडगे महाराजांनी जवळपास भाऊराव पाटलांना त्या ठिकाणी भरघोस अशी मदत केली आणि सांगितलं की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिक्षणाचं काम हे थांबलं नाही पाहिजे, असं ठणकावून सांगितलं. आणि भाऊराव पाटलांना देखील त्यांच्या शिक्षण संस्थेचं नाव छत्रपती शिवाजी, त्यांच्या शिक्षण शाळेचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं नावाने होते, नावाने ती शाळा होती. त्या ठिकाणी एक शेटजी आले होते आणि शेटजींनी सांगितलं की मी ह्या शाळेला एक लाख रुपये देईल, परंतु तुम्ही ह्या शाळेचं नाव माझ्या नावाने करा. त्यावेळेस भाऊराव पाटील देखील बोलले होते, एक वेळेस बापाचं नाव बदलेन पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ज्या शाळेला दिले ते बदलणार नाही, भले काही हो. अशा पद्धतीचे महापुरुष आपल्यामध्ये निर्माण होतात आणि आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि आज गाडगे महाराज, गाडगे बाबा, या समस्त महामानवांना मी वंदन करतो आणि ह्या महामानवांचे विचार आपण आत्मसात करावे एवढंच या ठिकाणी मानतो. जय गाडगे बाबा.